Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वैभव चाळके सर प्रस्तुत कागदाची करामत हा कार्यक्रम पार. नवीन पनवेल येथील केया बांठिया विद्यालयाच्या इयत्ता सातवीच्या सुमारे पन्नास विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळालाय. कागदाची करामत या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी आयोजक अतिश पवार यांनी केले होते. वैभव चाळके यांनी मुलांना या कार्यक्रमात हाताने काम करण्याचे महत्त्व ओरिगामीच्या माध्यमातून समजावून सांगितले. याशिवाय चौकटी बाहेर विचार कसा करावा हे सांगतानाच मुलांमधील प्रयोगशीलतेला चालना देण्याचा प्रयत्न केला. कागदाच्या करामती करता करता विज्ञानातील विविध गोष्टी उलगडून दाखवल्या. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे उपप्राचार्य छगन तिरमिळे सर, पवार सर तसेच सातवीच्या शिक्षिका, त्याचबरोबर पत्रकार शंकर वायदंडे आणि आयोजक अतिश पवार, विद्यार्थी विद्यार्थिनी वर्ग उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी प्राचार्य माळी सरांचे सहकार्य लाभले.
आता काय खाली या, नाड लक्ष ठेवा. झालं, आता बरोबर आहे. सगळ्यांनी नीट पकडा, चुकलं तर वेगळ्या ठिकाणी. आता इकडे जायचं आणि इथून मी बघा इथून फाडतो. लक्ष ठेवा, इथे कसं आहे, बैलाची दोन शिंग आहेत, जर कल्पना केली तर या बाजूला आहे. हा, एका बाजूला करा, या बाजूला करा सगळेजण, हा, किंवा तुम्ही या बाजूला करा. आणि इथून इथून फाडायला सुरुवात करायचं आणि इथे निम्म्यापर्यंत फाडायचं. निम्म्या निम्म्याच्या थोडं खाली आलं तरी चालेल. फाडलं की इथे चार पीस तयार होतात. एक, दोन, तीन, चार दिसता इथे चार. त्यातले दोन या बाजूला खाली घडी मारायचे आणि दोन त्या बाजूला खाली घडी मारायचे. फाडला, फाडणार ससा ससा दिसतो कसा. ए बाय, बघ, इथे घ्या, अरे इथे इथे घ्या, इथे इथे तयार झाली. तशी दुसऱ्या बाजूला पण करतो मी. टाळ्या वाजवा रे. सरांना पण फोटो काढा रे. अशी त्याची एक घडी तयार झाली. हात पुढे करा. आणि ही लागते कमी, असं जर कोणाला वाटत ते ही कोणालाही लागत नाही. आणि हे तुम्ही कुठेही खेळू शकता, विशेषतः जर तुम्ही चौ एक मिनिट बोलायचं, एक मिनिट.
माझे नाव मनवा गोविंद आहे. मी मी इयत्ता सातवी क मध्ये शिकत आहे.
हा,
ह्या सकाळ वर्तमान या सरांकडून आम्हाला खूप छान छान कागद कागदाच्या गोष्टी शिकायला भेटल्या. धन्यवाद.
अरे वा,
क मध्ये शिकतो. सरांनी आम्हाला कागदाचे खेळ दाखवून चांगले कागदाचे प्रयोग दाखवले म्हणून धन्यवाद.
अरे वा, छान.
त्यामधल्या ज्या काही कला आहेत त्या सुप्त कलांना वाव त्यांनी या कागदाच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. नव्हे तर आपण बरेचसे काही शिकलो. जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला समजत नाही, माहिती होत नाही, छोटे छोटे असतात, कळत न कळत आपण केलेले असतात, परंतु त्याचा इफेक्ट चांगला वाईट दोन्ही हातांचा उपयोग झाला पाहिजे. त्याच्याने आपल्याला शरीराचं संपूर्ण आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यास मदत होतं. एक चांगलं चांगलं एक वाक्य त्यांनी आपल्याकडे आपल्याला देऊन गेलेले आहेत. तर आपण पुढे आपल्या जीवनामध्ये या कागदाच्या करामतीप्रमाणे वेगवेगळ्या करामती आपण करूया आणि यशस्वी होऊया. वैभव चाळके सरांनी अतिशय चांगली अशी कागदाची करामत आपल्याला दाखवली, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचं हार्दिक आभार. तसेच ही संधी आशिष पवार साहेब यांनी उपलब्ध करून दिली. अतिश पवार साहेब यांनी आपल्याला जो काही होणारा खर्च आहे, कागदाचा असेल किंवा मानधनाचा असेल, तो त्यांनी उचलला आणि आपल्याला एक मुक्त ही कार्यशाळा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सुद्धा त्यांचं हार्दिक आभार. तसेच वायदंडे साहेब नेहमी आपल्याकडे येतात आणि आपल्या कार्यक्रमांचं चित्रीकरण करतात आणि ते नेटवरती त्याची क्लिप तयार करून टाकत असतात. म्हणजे आपल्या शाळेची पब्लिसिटी, सव्वीस जानेवारीचा पूर्ण कार्यक्रम त्यांनी दाखवला. नव्हे तर कोणतेही आपले कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाचा प्रसिद्धी शंकर वायदंडे साहेब रायगड सम्राट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत असते. या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार मानतो. आपण असेच वेगवेगळे प्रयोग आमच्या विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावेत अशी अपेक्षा करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.